अक्षरावर अर्पणवाडी करा आग्णी। आग्णी पाने, पाने चलो, चलो या ठिकाणी पाचशेचं बक्षलय आक्षरावर आपलं बक्षीस घेऊन जा आणि विकास योष पडेल डुंगी पडेल समालोचना समालोचन कर दोनशेचं बसलेल्या गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदाातल्या घरे करा मग सुटला आणि सत्याऐशी पडते मध्ये लढत आहे पलीकडा मथुराव सुंदर अशी गाडी पडते ज्या बैलाने मुंबई घाट गाजवला असा राहुलबाई पाटील आदेली कल्याण कराचा मथुर बघा प्रेक्षक बघा गर्दी बघा ना भूतो ना भविष्याच हिंद केसरी पेडगावकरांचा मदा बघा माणसांची गर्दी गाड्या सोडाय केले अय मदन पळणार मागा ते शिवाय पळणार बघा माणसं बघा आणि महाराष्ट्रामध्ये जी बैलगाडी क्षेत्र आत्ता सुरू आहे या बैलगाडी क्षेत्राला अनेक वर्ष बंदी होती बंदीचा काळ प्रत्येक जणांनी आठवा बंदीच्या काळानंतरनं मी बैलगाडी क्षेत्र सुरू झालं बैलगाडी क्षेत्र सुरू झालं त्यानंतर ना बैलगाडी क्षेत्राला वळण लागलं नव्हतं ते वळण कुठंतरी लावण्यासाठी जागतिक विजेते पहिलेला देशमुख असतील मिलिटरीमध्ये असताना त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं की मला एवढं कष्ट घ्यावं नंतर ना जागतिक विजेते झाले तेव्हा त्यांची ओळख झाली परंतु आता या बैलगाडी गाड्या थांबवा श... गाड्या सुरू गाड्या थांबवा अरे माणसं तुम्ही याबाहेर बघा इथं तर चिंतक बघा तिथे उभा राहायला जागा सुद्धा नाही दोन पायाने चालते म्हणल्या माणसंच ती बैल पडतात बैलात आणि माणसात फरक आहे फरक वळका का माणसाला बाहेर या आसडाचा वापर केला की परत तुम्हीच म्हणणार आम्हाला मारलं हो राहुल दादा आपल्या पाठीमागचं प्रेक्षक बाहेर निघ्या राहुल दादा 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 गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या